करुणाशील बहुउद्देशीय सामाजिक संस्था संलग्नित करुणाशील समिती सोलापूर यांच्या वतीने 21वा राज्यस्तरीय करुणाशील पुरस्कार वितरण सोहळा येत्या 28 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजता शिवस्मारक सभागृहात आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती आशुतोष नाटेकर यांनी दिली. यावेळेस पत्रकार परिषदेला सुशील नाटेकर, प्रफुल्ल सोनवणे, तृप्ती सोनवणे, भीमसेन लोखंडे, वैशाली गुंड यांची उपस्थिती होती.
दरवर्षीप्रमाणे राज्यस्तरीय ज्या नर्सेस असतात महाराष्ट्रातल्या, अशा नर्सेसला गेल्या 20 वर्षापासून हा करुणाशील पुरस्कार राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यात त्या त्या रुग्णालय शासकीय असतील, निमशासकीय रुग्णालय असतील, जिल्हा परिषद असतील, महानगरपालिका, अशा विविध क्षेत्रातून मुलाखती घेऊन त्यांना 3 महिन्या अगोदर पत्र त्यांच्या डीन असतील, सिव्हिल सर्जन असतील, वैद्यकीय अधीक्षक असतील, अशा सर्वांना एक 3-4 महिन्या अगोदर पत्र जातं. त्या पत्रामध्ये मॅटरच असा लिहिलेलं असतं की तुमच्या अधिपत्याखाली काम करणाऱ्या ज्या नर्सेस आहेत त्या नर्सेसची नावं तुम्ही आम्हाला पाठवा. उदाहरण असं आहे की जे जेमध्ये जर आम्ही गेलो तर जे जेमध्ये 1687 नर्सेसची संख्या आहे, तिथे मुलाखत घेऊ शकत नाही. पण तिथले dean, civil surgeon, RMO, CMO हे सगळ्यांची पण 40-45 लोकांची नावं आम्हाला पाठवतात. नावं आल्यानंतर प्रत्यक्ष त्या ठिकाणी प्रत्येकाची मुलाखत घेतली जाते. त्या मुलाखतीमध्ये तिथले काही आपले सवंगडी अगोदरचे पुरस्कार मानकरी डीन असते, RMO पैकी त्यांचा एक माणूस, 5 लोक त्यांची मुलाखत घेतात. आणि या मुलाखतीचं एक वैशिष्ट्य असं आहे की मुलाखत एखाद्याची घेतल्यानंतर आम्ही त्यांना बाहेर सोडत नाही की माझं काही चुकलं तर त्यांनी स्वतःच ऐकावं म्हणून समोर त्यांना आपण बसवत असतो. की उद्या चर्चा नको की डीनच्या ओळखीचा आहे, मॅडमच्या ओळखीचा आहे. आणि अशा मुलाखत आपण घेत आहोत म्हणून आज कमीत कमी 20 वर्ष अजून कुणाची टीका टिप्पणी आमच्यावर झालेली नाही आहे. एकानेही तक्रार कधी केलेली नाही की यांना दिला त्यांना. ह्याच्यात कुठल्याही जाती धर्माचा नाही, ज्या प्रवर्ग असतील प्रत्येक क्षेत्रात मेट्रन असेल, सहाय्यक अधिसेविका असेल, पाठ्यनिर्देशक असेल, प्राचार्य असतील, ट्युटर असेल, परिसेविका असेल, सिस्टर इन्चार्ज असेल, वर्ग 4चा कर्मचारी देखील तेवढंच त्याचं योगदान आहे. हे करत असताना डॉक्टरांना मी देत नाही, पण डॉक्टरांच्या विशेष कौतुकावर आपण मोठा सन्मान करतो, कारण खांद्याला खांदा लावून आमच्या नर्सेस काम करतायत म्हणून त्यांनाही आपण विशेष सन्मान आपण करतो आहोत. यावर्षी एकूण 16 नर्सेसला 15 नर्सेस आणि एक वर्ग 4चा कर्मचारी आहे त्याला आपण दिलेला आहोत. याचबरोबर सर्वात महत्त्वाचं असं आहे की कोविडच्या कालावधीमध्ये आदरणीय सुनील नाना गोडबोले, ज्येष्ठ अभिनेते, त्यांनी 2 वर्षापूर्वी एकूण आमच्या 7 नर्सेसला म्हणजे परिचारिकांना त्यांच्या शेजार राहत असताना ते दत्तक घेतलेले आहेत आणि त्यांचा संपूर्ण खर्च त्यांनी करतायत. एक आनंदाची गोष्ट आहे, त्याची दखल आपण घेतलेली आहे. एक सामान्य कलावंत म्हणून मी एक कलावंताकडे बघत असताना मी ज्या क्षेत्रात मी काम करतोय त्या क्षेत्रामध्ये नानांनी उत्तुंग काम केलं आणि त्यांची 61 वर्ष पूर्ण होतात त्यांच्या कलाक्षेत्राला, म्हणून त्यांचा सोलापूरमध्ये आपण जीवनगौरव पहिलंच त्यांनी म्हटलं मला कोणीच दिलं नाही आहे नाना, सोलापूरमध्ये आम्ही देतो जीवनगौरव आणि कलेच्या क्षेत्रामध्ये योगदान आणि नर्सेसला जे काम करताय तुम्ही त्याच्याबद्दल त्यांना जीवनगौरव देतोय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.